तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर गाईज, आज मम्मी काहीतरी डिफरंट डिश बनवते, जेवण नाही बनवत आज. मग काय बनवणार आहे आज?
गाजरचा हलवा.
गाजरचा हलवा ना. काय दूध तापून घ्यायचे का आधी?
नाही, आधी सुका मावा येतो.
सुका मावा.
मेवा तो हे करून तुपान भाजून घ्यायचा आधी.
अच्छा.
तूप टाकते आधी मी थोडंसं भाजासाठी. गावठी तूप आहे.
आता काय टाकायचे?
हे भाजून घ्यायचं तुपात. आता याच्यातच तूप टाकू आपण. गावठी तूप आहे हा, भारी तूप आहे. गाजर टाकायचं.
किती मिनिटं लागतील आता व्हायला?
आता 5 मिनिटं जरा वाफ देऊ आपण याला.
आता दूध टाकायचे काय?
आता दूध टाकते. आता दूध टाकून 10 मिनिटं शिजवायचं. दूध टाकते आता. आता दुधान शिजवते.
सुगंध भारी सुटलाय.
साजूक तूप आहे ना गावठी. आता दूध आपला आटत आलाय पूर्ण. आता आपण याच्यात साखर टाकू.
साखर.
मी 3 चमचे साखर टाकली.
म्हणजे किती माणसासाठी बनवता हलवा?
हे 4 माणसं खातील आरामात.
हा.
आता आपण काजू बदाम तळल्यात ना, ते टाकू. आता मनुका टाकू.
वेलची पावडर.
वेलचीमुळे टेस्ट येते ना?
वेलची पावडर.
फक्त जास्त नाही टाकायला पाहिजे.
दोन पदार्थाला टेस्ट, जास्त नाही टाकलं, दोनच.
वेलचीचा वास यायला लागला ना आता लगेच.
आता सगळं शिजवून घेऊ. वेलचीचा वास. आता एक 5 मिनिटं शिजवू का झालं.
रेडी झाला का मग आता गाजर?
रेडी झालं. करू बंद.
5 मिनिटं झाले, आता बाहेर काढायला लागेल ना? हा, डिश भारी सजवली. कोण पाहुणे येणार आहे काय? हा? कोण?
तूच पाहुणा आहे. तूच खाणार आहेस.
सुगंध भारी येते बाकी. वो.
आय हाय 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 आय हाय हाय हाय.
आपला आता गाजर हलवा तयार आहे, या खायला.
तर काही आजच्यासाठी एवढाच. इथंच मी व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटू आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय.